हा चला, तुमचे नावं सांगा आणि कुठून आलेले आहे ते सांगा.
आम्ही का?
अय बाबा हो, अरे एक एक जण बोला ना, ते खुर्चीवर बसले त्याला बोलू द्या की इंटरव्ह्यू आहे हा. दुसरं थोडं का काय आहे?
सर, माझं नाव आहे चिंट्या पिंट्या गोटे.
हा बरं बरं, तुम्हाला स्किल कोणचे कोणचे येतात, काय काय येते?
आमची का M S C I T व्हायले भो, आणि ते बिन कधी जा जाऊ कधी नाही. आता तर त्याला दीड वर्ष झाला भो. मग तुम्ही जर आम्हाला जर शिकवलं समजा दहा आठ दिवस, मग तर काय येते आम्हाला, काही सांगायचं काम नाही मग.
माय बिन, अरे भाषा तुमची आपली I T company आहे, अशी भाषा बोलल्यावर काय होणार आहे बाबा? इंग्लिश शिकायला लागेल तुम्हाला.
माय बिन कधी इंग्लिश शिकवू बापा, एक दीड वर्षात इंग्लिश शिकायलाच लागायचं भाऊ. अहो सर, अहो मराठीमधून मॅनेज होत नाही का काम ते? पान होत असेल तर.
घ्या आणून आता तुम्ही शिकवा आम्हाला आता काय करायचं म्हणजे. अरे लय पोरं येत आमच्या जवळ, कॉम्पिटिशन चालू आहे आणि तुम्ही लगे हे करू राहिले.
आणि ते जाऊ दे सर, रोजदारी किती पडेल आम्हाला ते सांगा भाऊ. कसं आहे, आम्हाला रोजदारीच लय महत्वाची आहे आम्हाला.
अय अरे इथं पॅकेज असते वर्षाचं. तुम्ही बी एस सी कॅम्प्युटर पासच कसे झाले रे लगाव?
हा, त्यात काय एवढं सोपं आहे? हा, बात पास होते बंदेच.
कोरोना काळात डिग्री होईल दिसते बा तुमची.
कोरोना काळाचं का काढलं तरी होत नाही का डिग्री तुझी? अहो, लय विद्यार्थी तसेच. हो सर, पॅकेज बिकेज नाही पाहिजे बा आम्हाला, रोजदारीच पाहिजे. महिन्यानं पगार आम्हाला काम पडते. कसं घर खर्च आणि ते भागवा लागते ना आम्हाला. घरी काय सांगा पॅकेज म्हणून नाही दिलं तुम्ही वर्षाच पगार तर मग काय करता?
अरे बाबा अजून लागलेच नाही ना, तुम्ही स्वप्न पाहा लागले पुढचे. अरे तुम्ही रिजेक्ट होता, कशाला आले बरं तुम्ही इथं?
तुम्ही काय रिजेक्ट करता हो सर? आम्हीच रिजेक्ट करतो तुम्हाला. चला, आम्हाला नाही करायचं काम इथं. आणि मग बाबा सुन बोला लागले ना तुम्ही. चला, सोडलं काम हे बिन.
मायाबीन अजून काम तरी लागलं का तुम्हाला?
अहो तुम्ही म्हणला का तरी आम्ही पाणी घ्या का काही? आमच्या इथं आले असते तर चांगलं जेवू खाऊ घातलं असतं तुम्हाला दाबून. आणि काय काम करावं इथं? चहाचं विचारलं नाही ना तुम्ही. का माणूस की आहे का नाही बापा तुम्हाला? आमच्या इथं आलं असतं तर आम्ही पोटभर जेवू घातलं असतं. मग काय आहे? तुम्ही विचारलं का आम्हाला काही? काय नाही करायची नोकरी इथं.